मी मी सांगितलं ट्रेलर पण एक नव्याने प्रेक्षक म्हणून ट्रेलर बघितला म्हणजे मी त्यात सहभागी झालेला आहे त्या सिनेमात आहे ते मी काही क्षण विसरून गेलो इतका तो मला ट्रेलर वाटला आपणच केले का हे अशी शक्य आहे असं ट्रेलर त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगल्या तऱ्हेने तो केला होता लोकांची उत्सुकता लोकांची उत्कंठा कुतूहल हे सगळं वाढणार आहे बारा तारखेला मी पण बाकीच्या मीही उत्सुक आहे आपण काय कामगिरी केली ते पडजर बघा बघण्यासाठी तर खूप मला आवडला तुम्हाला आवडलं असेल ऑडियन्स आहे उच्चार आहे तो काय ट्रेलर मी एक थर्ड पर्सन बघतो एक ट्रेलर सिनेमाचा भाग आहे आणि सिनेमाचा भाग आपण जास्त क्रिटिकल असतो आपण जरा क्रिटिकली बघतो त्या ट्रेलरकडे पण इन्स्पाइट ऑफ दॅट मला ट्रेलर खूप आवडतं आणि मी या सिनेमाचा भाग नसतो हा ट्रेलर म्हणून मी हंड्रेड पर्सेंट पहिले पाहिलं इतकं चांगला ट्रेलर तो पिक्चरमध्ये मी कामही केलं तेव्हा मला माहिती सिनेमा चांगला झालाय आणि एक ट्रेलर या ट्रेलर लॉन्च होता आणि दोनदा बघून पण मी आता माझ्या फोनवर कधी बघतोय की काही तरी आणि कारण का हा हल्ली जरा तो आपल्या प्रमोशनचा सगळ्यात मोठा औजार हा स्मार्टफोन झाला त्यामुळे वेरी कीन लोकांनी बघितलं ते आपल्याला मोजमा बसत आहे की ती दुसऱ्या ट्रेलर काय आणि आय <स्था> सिनेमा हा चांगला आहे त्यामुळे तो चालायला काहीच हरकत नाही सर प्रश्न आहे चिमनराव नंतर परत बऱ्याच अशा वेगवेगळ्या तुम्ही रोल केला आज आज वेगळा रोल करतात मला कसं वाटलं नाही खूप आगावेगळा रोल होता दररोळाला त्याच तऱ्हेचा रोल करू नये याची माझा प्रयत्न असतो वेगवेगळे रोल करायला मिळाले तसा हा एक रोल मला खूप अजूनपर्यंत न केलेला रोल पैकी की हो। असा या तऱ्हेचा रोल मी कधी केला नव्हता फारच वेगळा होता हा रोल तेव्हा हा नवेपणा वेगळेपणा एक आव्हानात्मक ज्याला म्हणता येईल काहीतरी चॅलेंजेस तुम्हाला मला मिळतात अशा वेळेस या रोलसाठी मिळाला त्याच्यामुळे कसं असं करत गेलो तसं त्या नवीन नवीन त्या भूमिकेच्या छटा भूमिकेचे पैलू हे कळायला लागले सोबत लिहिलेल्या वेगवेगळ्या प्रसंगापर्यंत कसा वागतो त्याच्यामध्ये एक्सप्लोर करणं किंवा त्या भूमिकेमध्ये शिरणं त्याचा शोध घेणं त्या भूमिकेचा ही फार इंटरेस्टिंग प्रक्रिया होती माझ्यासाठी फॅक्टर कधी न केलेला असा रोल मिळाला मला आणि हा अनुभव पण फार वेगळा होता आम्हाला तुम्ही माहिती तुम्ही शौदाला मध्ये काय आहात की पण लोकांना ओळखता येत नाही तर तो जो मेकअप केला तो, के तो किती वेळ लागला करता आणि काढता बाबुलीच्या मेकअपला फार वेळ लागायचा नाही पण बाकीचे अवतार जे आहेत त्याला वेळ लागेल म्हणजे त्याला मला वाटतं दी, दीड दीड एक तास लागेल दीड तास हे तुम्ही जे बघितलं यम किंवा हे जे तो हा विश्व

त्यामुळे मालवणी माझ्यासाठी नवीन नाही आणि कोकणात काही दोन तीन चार पिक माझे तिकडे केले आणि कोकणात जायला मला कायम आवडत त्यामुळे आणि गारहाणं म्हणजे मला आवश्यक त्या टीचरमध्ये मला गारहाणं म्हणायला लावलं आणि अजित पुरेने मला फोन केला तुझा आवाज जरा सांगला आणि अजित पुरे सांगतो त्याचा आनंद जास्त त्यामुळे मी आज इथं सांगणार तुझं काम मी करणार आहे पण कोकणात काही म्हणजे मी त्याच्यामधलं की ज्याला प्रत्यक्ष चीड आहे की आमचा रस्ता अजून चांगला झालेला कारण मी कोकणात जाण मला ट्राय व्यवस्थित ट्रीट केलं ना तर कॅन बी दिगेस्ट इनकम सोर्स फॉर महाराष्ट्र आहेत आणि एक दहा किलोमीटरच्या परिसरात तुम्हाला घाट पण मिळतील नदी पण मिळेल आणि एक फिल्मेकर ज्या वेळेला आपण कोकण पाहतात त्यातले काही दडलेले असे काही विषय आहेत आणि तुम्हाला जाणवलं का की आपण ते जगासमोर आणले पाहिजेत तर कोणते असतील ते आणि मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केला म्हणजे आज भारत वर्ष आला आज बांधून गेला मी परत तिकडचेच विषय आहेत पण भशावकर ह्या विषयाला हात घालणं तेवढं सोपं नाहीये आणि म्हणजे जेव्हा आपण विचार करतो ना दिलीप शाह कुठलंच नाव समोर येत म्हणजे इतकं कन्व्हिन्सिंग करू शकेल असं एकच नाव आहे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा दिलीप प्रभावकर आणि आय एम सो हॅपी समन डेट टू द फिल्म कंटिन्यू पोसिबल नाही कारण त्या निमित्ताने आपल्याला वेगवेगळे अनुभव आहेत. रवी सर आणि विजय सरांची ओळख स्वतःला जुनी आहे तुमची वेटिंग फार जुनी आहे पण या निमित्ताने एकचा प्रोजेक्ट काम करताय त्याचा एक्सपीरियंस मला घ्यायचा आहे आणि शीतल जो महेश सर टीमच्या सोबत काम करत दिलीप सरांबरोबर मी सरकार सरकार राजमध्ये आम्ही छोटस एक दोन दिवसाचं काय काही कॉम्पिटिशन गावीला काही गोष्ट आणि तिकडचं असं असं त्यांच्या घरातलं आहे पण आत्ता ह्या सिनेमात का तो विजय सरांबरोबरही थिएटरमध्ये काही कधी तरी गेलो पण आत्ता सिनेमात काम करताना विजय सरांबरोबर महेश सरांबरोबर तर आमचा एकत्र सीन नव्हता एकत्र शूटही नव्हता हे माहीत होतं महेश सर आहेत मी आहे पण इतरही सगळ्याच कलाकारांबरोबर काम करताना आणि आपल्या मातृभाषेच्या वेळेस आपण काम करतो एक मालवणी काय किंवा कोकणी काय किंवा गोवन काय ज्या आपल्या मराठीशी रिलेटेड प्रत्येक पंधरा मीटर भाषेचा एक लय जात होतं पण आपल्या भाषेत काम करताना जी एक मजा आहे ती खूप वेगळी आहे आणि मला वाटतं की मी मगाशी रोजी बोललो माझे अगदी काय उत्स्फूर्त बोललो सतत जेव्हा जेव्हा मी वीस वर्षात आम्ही साऊथमध्ये काम करतो आणि प्रत्येक वेळेस असं कुठेतरी एक आपण एक बसले असतो ते चार कलाकार बसले असतात ते त्यांच्या भाषेत बोलायला सुरुवात मग आम्ही स्विच ऑफ करून स्वतःला गॉगल डार्क गॉगल लावून स्विच ऑफ करून डोळे झून बसतो तर काही त्याचं काही एक तर बरंच एक कळत नाही आज जरी भाषा काम करत असतो तरी पण ते लाईन्स पाठ करणं त्या लाईन्स बोलणं त्याचा अर्थ समजून घेणं पण त्याचे बरेचसे कंगोरी राहून जातात हे माहिती आहे कलाकार ते नाही होते हंड्रेड पर्सेंट नाही आणि होणार नाही कारण त्याचे जसे आपण म्हणतो लेखी बोले सुने लागे त्या भाषांमध्ये एक असा एक तो एक असतो चफकल जेव्हा इकडे टप्पी मारली की तिकडे आवाज येतो तर तो जो प्रकार आहे ना तो नाही समजतो तो वाक्य बोलतो आपण किंवा जितकं समजून घ्यायचा प्रयत्न करतो मी तर डबिंग करतो पहिल्या पहिल्याशिवाय प्रत्येक प्रत्येक भाषेतला तरी ते कुठंतरी एक तहान राहते एक कलाकाराच्या आत्मातला जो एक हे आहे ना कुठेतरी अतृप्त राहतो पण असा सिनेमा असे सिनेमे जर व्हायला लागले आणि आपल्या भाषेत तर निश्चितच एक काहीतरी वेगळं घडणार आहे आणि घडते असं दिसते आता त्याची एक चाहूल घंटा वाजलेली आहे आणि अर्थात ह्या सगळ्या लोकांबरोबर काम करत माहिती ती काय म्हणायचं परवणीच आहे कारण दिलीप सरांबरोबर काम करतात <laughs> त्यांच्यातला लोक वाटतात अठरा वर्षाचा आहे तो सोळा चौदा वर्षाचा एक मुलगा आहे त्यांचा आणि तो असं खूप सिरियसली काम करतात एकदम आणि तो तो तुम्हाला खूप खूप काहीतरी सिरियस चाललंय हळूच इतके सिरियस असतात काय बोलले ते कोणाला बोल काय कळत त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव आपले असे असे सिमेंट कॉन्क्रीट प्लास्टर केलेले असतात टाकून देत आता आणि आपल्या आतमध्ये उकळ्या फुटत असतात आणि बस समोर सिरियस आहे म्हणजे आपण त्या उकळ्याच्या फुट दाबायच्या कशा खूप वेळा कारण त्यांचं माझं इतकं आम्ही सिनेमात सतत बरोबर आहे बऱ्याच पैकी बऱ्या आणि जिथे जिथे असं जे पिणा मारले आणि ते त्यांना राहत नाही कारण त्यांना दिसत असतील असं त्यांचा एक सतत जागा असेल त्याच एक ताकद असत मला वाटतं सिनेमा खरंच करताना एक एक वेगळी व्हायब्रेशन येत हे ते शंभर टक्के कारण जेव्हा जेव्हा आता वीस वर्षाचा एक अनुभव असतो एक कलाकाराचा त्यावर थिएटर दहा वर्ष आणि मग एक अनुभव असतो एक काही गोष्टी अशा तुम्हाला जाणीव होतात उसटशा होतात कधी स्ट्रॉंग जाणीवा होतात तर मला जे जे आत्तापर्यंत मी चांगले सिनेमे केले किंवा हिट झाले सांगता सिनेमे चांगले नसतात तर ते हिट झाले पण त्याचा एक अशी उसटशी कुठंतरी एक हिट येत असते आपल्याला तर सेम ह्या सिनेमा बाबत झालं पण इतकं ग्रँजन असतं हे मला कुणाच वाटलं नसेल असं आता जो प्रभू पाहिलाय आता जो पाहिलंय ते इतकं काहीतरी असं अंगावर येईल दिलीप जे सांगितलं ह्या सिनेमाचा भाग नाही असं म्हणून आम्ही पाहतो आणि हे एक डेव्हलप करायला लागतात आपण तुझ पाहिजे खरंच काहीतरी ग्रेट घडलंय हे नक्की आणि ते दिसेल तर आता बारा तारीखला जस थिएटर मध्ये येईल तो सिनेमा आणि सगळे बनतील हिस्ट्री झालेली असेल मला वाटेल हा ट्रेलर बघून मला असं वाटलं की कुतूहल जागृत झाला आणि त्यांनी महेश सारखे सिनेमा वाले लोक आहेत त्यांनी बरोबर असे धागे सोडून दिले तसे महेशला विचारलं तुम्ही जसे ट्रेलर करत तर तो, तो ग्रँर आहेत पण त्याने असे छान धागे सोडले त्यांच्या डोक्यामध्ये ट्रेलर बघून काही प्रश्न निर्माण होतील आणि त्यांची उत्तरं मिळायला तुम्ही थिएटरमध्ये नक्की बघायला जा तुम्हाला हा चित्रपट करताना मजा आली आणि माझ्या बाबतीत एक सांगतो की मी संपूर्णपणे नाटकाचा माणूस मला तुम्ही विचाराल तर मी आजपर्यंत चित्रपटाचं दिग्दर्शन किंवा काही केलं नाही मी सिनेमा प्रेक्षक म्हणूनच बघू शकतो आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी असते ज्याच्यात सुबोधचं काही किंवा मी याच्या आधी महेश बरोबर खूप काम केलंय की आपण म्हणतो सरेंडर म्हणून ते या माध्यमात जास्त करावं लागतं त्यामुळे मला सुबोधची मदत खूप झाली जशी महेशची काही सिनेमे करताना नाही त्यातलं एक उदाहरण आहे तर तसं मी सुबोधवरती आणि सुबोध जे सांगत होता त्याप्रमाणे मी जात असल्यामुळे मला सुबोधच्या डोळ्याने तो सिनेमा जास्त याची माझी चर्चा झाल्यामुळे कारण मला खरंच लक्षात येत नाही की हे काय नक्की याच होणार आहे तर त्यामुळे मला आत्ता ट्रेलर खरं तर मी अगदी क्रेयस्थ म्हणून पाहिला मला हा ट्रेलर बघायला फार मजा आली कारण आम्ही अठ्ठावीस फुटात विचार करणारे आम्हाला क्लोजअप वगैरे पटकन समजत नाही पण मला असं वाटतं की या माणसाला पुढच्या पिढीला चित्रपटाची भाषा कळली आहे जशी आधीच्या पिढी महेश सारख्या दिग्दर्शकाला कळली होती त्यामुळे असे खूप चित्रपट तुम्हाला इथून पुढे बघायला मिळतील असं मला ते

हे टीम बरोबर गेलो डायरेक्ट डायरेक्ट सिटी बरोबर तशा तर मुळात काय असतो की माणूस तिथलं वातावरण काय असतं की मेकअप कसे करतात त्यांचं उत्स्फूर्तता त्यांची कशी असते हे सगळं बघायला मिळालं मला ऍक्च्युली मला आम्हाला सवय ह्याच्यावर मी खूप कामं केले तरी मला दिग्दर्शन जवळ सात ते आठ नाटक केले पण संहिता असते स्क्रिप्ट असते आमच्याकडे की आम्ही पाठ करतो संवाद त्यांच्याकडे पाठ म्हणजे कमाल या लोकांनी दाबेवाडी आपण जे केलं ना आता पाऊन स्क्रिप्ट नसते त्यांच्या ते उत्स्फूर्त एवढे बोलतात ठरवतात हे पात्र स्टोरी ठरवतात आणि बोलतात हा प्रकार नव्याने आत्मसात करून घ्यायला लागला की हे नेमकं काय काय प्रकार आहे दशावतार कुठला तरी दा अभिनय करायचा असतो दशावतारामध्ये आणि याच बाबुली असं आहे की तो बाबुली एरवीचा बाबुली आणि दशावतारामध्ये बाबुली याच्यात खूप फरक जाणीवपूर्वक दाखवतो तो गरवी असा खूप थकलेला खूप गरीब स्वभाव असा लोक हाडूत फुडूत करणारा फापेट म्हणतात त्याला वगैरे असा आहे पण तिथे गेल्यानंतर त्याच्या ते बदल घडतो चैतन्य त्याचा संचार तर ते दाखवायचा माझा प्रयत्न आहे त्यात तर ते काही झलक आपल्याला पगार मिळाली सर येऊन किंवा भीष्म वगैरे त्या दाखवलेल्या त्याच्यामध्ये तो नेहमीचा भाऊ जो आहे आणि तो हा फरक मला त्या डोक्यात ठेवायला त्या अर्थात हा म्हणत असं ते सुपोजनी आम्हाला की ते सरेंडरच असतं की मी जेव्हा महेश महेश बरोबर मी पहिला हिंदी सिनेमा केला महेश मला पहिला हिंदी सिनेमा डायरेक्ट लिहिला तर ते त्याला कम्प्लिटली हे मला स्वतःला असं वाटतं की दिग्दर्शकाचं माध्यम आहे एक दिग्दर्शक माध्यम आहे त्यांना कमांड असतो त्याला त्यांना डोळ्यासमोर दिसत असतं नेमकं काय